नमस्कार मित्रांनो, MX न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लेटेस्ट घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा जसा जसा समोर प्रवास चालू आहे तसा तसा लाडक्या बहिणीतून काही असे नाव वगळण्यात येत आहेत जे की बेकायदेशीर आहेत आणि आपल्यासोबत असं होऊ शकतं का? काय सांगतात नवीन 3 नियम? या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आज आपल्याला करायचा आहे. या नवीन 3 नियमात आपण कुठे बसतो का हेही आपल्याला तपासायचं आहे आणि कशी सुधारणा करता येईल हेही पाहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मात्र नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, पहिले तर सरकारने एक गोष्ट नवीन पूर्ण आणलेली आहे, ती म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटची मदत घेणं. सेंट्रल गव्हर्नमेंट काय असतं? सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणजे केंद्र सरकार. जसं महाराष्ट्रात राज्य सरकार आहे तसं केंद्र सरकार. मग केंद्र सरकारची गरज का पडली? तर याचंही कारण स्पष्ट आहे. सरकारकडे गरज ह्याच्यासाठी पडली की सगळा आयकर विभाग जे आहे केंद्रात असतो आणि प्रत्येकाचं डिटेल पाहणं हे जे राज्य सरकारला एवढं सोपं नसतं. राज्य सरकारने ही सगळी जबाबदारी केंद्राकडून मागवण्याचं ठरवलं आहे, ज्याच्यामुळे आपण कोणत्या बँकेत खाते ठेवतो, आपल्याकडे किती पैसे आहेत, किती ज्वेलरी आहेत, आपल्या नावावर काय काय संपत्ती आहे, हा सगळा ब्युरो जे आहे राज्य सरकार केंद्र सरकारकडून मागवतो आहे. जेणेकरून आता 2-2.5 कोटी लाडक्या बहिणीतून अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या नावावर चारचाकी गाड्या आहेत किंवा ज्यांच्या नावावर काही बंगले आहेत किंवा ज्या सरकारी नोकरदार आहेत किंवा अनुदानित आहेत, अशा पद्धतीच्या कोणत्या महिला आहेत की ज्या आपल्याला चुकीच्या पद्धतीने फायदा घेऊन लाडकी बहीण वळवत आहेत. या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारने आता केंद्र सरकारची मदत घ्यायची ठरवली आहे, जेणेकरून तपासाची दिशा सोपी जावी आणि मात्र त्रुट्या करून काही लाडक्या बहिणी अशा ज्या चुकीच्या पद्धतीने फायदा घेत आहेत त्यांच्यावर आळा बसावा. असंच एक घटना घडली आणि जवळपास 2100-2200 पुण्यातील लाडक्या बहिणी वगळण्यात आलेल्या आहेत. मात्र तुम्ही तुमच्या नावावर मोठी गाडी आहे का चारचाकी, किंवा तुमच्या नावावर घर आहे का, फार मोठ्याल्या वस्तू आहेत का, हेही तपासणं योग्य आहे. आता 2 नंबरची गोष्ट म्हणजे KYC update. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे की प्रत्येक लाडक्या जे बहिणीला जर पैसे पाडायचे असतील तर तुम्हाला 1 जून ते 1 जुलै दरम्यान KYCचे अपडेट करणं अनिवार्य आहे. KYC म्हणजे आपल्याला बँकेशी मोबाईल आणि मोबाईलशी बँकेचं खातं लिंक करणं, ज्याच्यामुळून सरकारला जे आहे KYC update झालेल्या खातेदारकांना पैसे डायरेक्ट डेबिट करण्यात सोपं जातं. आणि याचमुळे जे आहे सरकारने सक्त वॉर्निंग दिली आहे की प्रत्येक वर्षी 1 जून ते 1 जुलै दरम्यान KYC अनिवार्य करावं लागेल. मग आता एकदाच केली तर चालणार का? तर नाही, आपल्याला दरवर्षी KYC update करावं लागेल. म्हणजेच आताची जर KYC update केली नसेल तर कदाचित इथून पुढचे हप्ते खात्यात वळणार पण नाहीत. आणि जर आता KYC update केली सुद्धा तरी आपल्याला पुढच्याही वर्षी परत एकदा KYC update करता येईल.
आता यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की KYCचा मुद्दा गरम आहे. KYC update करणं हे लाडक्या बहिणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. बऱ्याच स्त्रियांच्या बँकेशी आधार संलग्न नाही आहे किंवा बऱ्याच स्त्रियांच्या बँकेशी मोबाईल संलग्न नाही आहे. मग अशा लोकांचा डेटा वापरण्यास सरकारला अपयश येत आहे. सरकार अशा लोकांची डेटा जे आहे नाही मिळू शकत. त्याच्यामुळं कोण फायदा घेत आहे आणि कोण चुकीच्या पद्धतीने फायदा घेत आहे या सगळ्यांचे जे आहे सरकार छाननी करणार आहे. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की आता सरकारच्या नवीन नियमानुसार KYC बंधनकारक असल्यामुळे तुम्हाला KYC करावीच लागेल. आणि यानंतर काही अटी पण आपल्याला टाकण्यात आलेल्या आहेत, जसं की 21 ते 65 वर्ष वय असलं पाहिजे, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाख वार्षिकच्या खाली पण असलं पाहिजे. यानंतर मात्र एखाद्या कुटुंबात आयकरदाता सरकारी कर्मचारी नसावा. जर तुमच्या घरात कोणी टॅक्स पे करत असेल तर तीही जमणार नाही. यानंतर मात्र चारचाकी वाहनसुद्धा नाही पाहिजे. हां, यामध्ये आपल्याला एक गोष्ट, ट्रॅक्टर जर आपण घरात बाळगलं तर त्याच्यावर मुभा आहे. इतर फायदे जर आपल्याला पाहायला भेटले तर ₹1500 आणि इथून पुढे जर वाढले तर 2100. यासाठी मात्र या गोष्टी आपल्याला कराव्याच लागणार आहेत. जर आपण लाभार्थी असाल तर eKYC करण्याची तक्रार करू नका. ही नव्याने लागू झालेली नियमावली आहे. आपण जर तक्रार करत बसलास तर काहीच होणार नाही. आपल्याला eKYC करावीच लागणार, त्याच्यात काहीच पर्याय नाही. यानंतर मात्र आधार कार्ड, उत्पन्न प्रसंग दाखला, eKYCसाठी लिंक आणि मोबाईल नंबर ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की आयकर रिटर्न, सरकारी नोकर संबंधित काही बदल असल्यास ताबडतोब नोंदी अद्यतित, अन्यथा योजनेतील लाभ तात्पुरते बंद होऊ शकतो. यानंतर आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने बघायला भेटते की ज्या महिलांच्या नावावर चारचाकी कार आहे, ज्या महिला चारचाकी कार आपल्या नावावर बाळगू इच्छितात त्यांनी सुद्धा लक्ष द्या की मग त्यांना लाडक्या बहिणीचा फायदा मिळणार नाही. जर तुमच्या नावावर चारचाकी कार असेल तर बिलकुल लाडक्या बहिणीचा फायदा भेटणार नाही. गव्हर्नमेंट आता सेंट्रल गव्हर्नमेंटची मदत घेऊन जे आहे कोण खोटे लाडक्या बहिणीचा फायदा घेत आहे याच्यावर चांगलीच नजर ठेवून आहे आणि अशा लोकांना अपात्र करतही आहे. यानंतर मात्र बोगस लाभार्थी काढून टाकले गेले, जेणेकरून खरी गरजू महिला या योजनेत राहतील. आता आपल्याकडे एक गोष्ट लक्षात येते, गव्हर्नमेंट सर्वंट तर नसावाच, चारचाकी वाहनही नसावे, तसेच आपल्या KYC सुद्धा अपडेट असली पाहिजे, नाहीतर आपल्याला लाभ भेटणार. प्रभावी आणि डिजिटल माध्यमातून आता लाडक्या बहिणीची छाननी केली जात आहे. तुम्ही जर यापैकी कोणत्या कॅटेगरीत बसत असाल तर मात्र तुम्ही आतापासूनच सावध राहा. याच्यातून जे जे चुकीच्या पद्धतीने पैसे वळून घेत होते त्यांच्यावर मात्र आळा बसू शकतो आणि काही लोकांवर बसलाच आहे. जसा सरकारी डाटा जे आहे केंद्र सरकार राज्य सरकारला पाठवत आहे, तसं तसं जे आहे तुम्ही तुमच्या घरात कोण टॅक्स भरतं, तुमच्या नोकरी, तुमची स्वतःची नोकरी आहेत का, मग तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती येतं, या सगळ्याची माहिती जी आहे आता राज्य सरकारकडे येत आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा भ्रमात राहूच नका की राज्य सरकारला काही माहीत नाही. सेंट्रल म्हणजे केंद्र सरकार सगळी माहिती जी आहे राज्य सरकारला पुरवत आहे.
त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या ह्या काही नवीन नियमावली आपल्याला जे आहे सांगितले आहेत. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.